देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता अबाधित राहण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त तसेच पोलीस शहीद सप्ताह व एकता दिनाचे औचित्य साधून सिन्नर पोलीस स्टेशन व नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी रन फॉर युनिटी एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक ग्रामीण निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे व सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या उपस्थितीत या एकता दौडचा शुभारंभ करण्यात आला. देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता अबाधित राहण्यासाठी प्रत्येक भारतीयाने आपल्या देशाप्रती असलेले कर्तव्य पार पाडावे, यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या जन्मदिनाचे औचित्य साधून तसेच पोलीस शहीद सप्ताह व एकता दिनानिमित्त मंगळवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी नाशिक ग्रामीण पोलीस दल व सिन्नर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रन फॉर युनिटी एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. यात सिन्नर पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचारी, विद्यार्थी व नागरिकांनी सहभाग नोंदविला. निफाड येथील पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सिन्नर तहसील कार्यालयापासून एकता दौडची सुरुवात करण्यात आली. ही दौड सिन्नर तहसील ते कानडीमाळा येथील पेट्रोल पंप व पुन्हा तेथून सिन्नर तहसीलपर्यंत अशी होती. यात उत्कृष्ट व प्रथम, द्वितीय, तृतीय अशा पारितोषिकाचे वितरण करण्यात आले होते. या प्रसंगी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, नामदेव कोतवाल, दत्तात्रय वायचळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
सध्या महाराष्ट्र पोलीस दलातर्फे सर्वत्र शहीद पोलीस सप्ताह साजरा केला जात आहे. तसेच आज एकतीस ऑक्टोबर म्हणजे भारताचे लोहपुरुष अ, श्रीयुत वल्लभभाई पटेल यांची जयंती आहे आणि अ, हा दिवस आपण एकता दिवस अ, म्हणून साजरा करत असतो. त्यानिमित्तानं अ, सिन्नर पोलीस दलातर्फे आणि नाशिक प- ग्रामीण पोलिसांतर्फे आज आम्ही या ठिकाणी एकता दौडचं आयोजन केलेलं आहे अ, आणि या निमित्ताने आमची अशी इच्छा आहे की भारताची आपली एकता आणि अखंडता अबाधित राहावी म्हणून आपण सर्वांनी ह्या अ, अ, ग- अ, इव्हेंटमध्ये सम सहभागी व्हायचं आहे. त्याचप्रमाणे अ, यातून अ, आपलं स्वतःचं आरोग्य मेंटेन ठेवण्याबाबत पण संदेश अ, पोलीस देऊ इच्छित आहेत. तर जास्तीत जास्त प्रमाणात लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा अ, अशी मी अपेक्षा करतो आणि यामध्ये सहभाग नोंदवणाऱ्या सर्व सर्वांचे मी पोलीस दलातर्फे खूप आभार मानतो.